महानगरपालिका निवडणुकाचे निकाल हाती येत आहेत महायुती मोठ्या प्रमाणात आघाडीवर जाते आपली पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे उद्धव ठाकरेला जरा मला तर हसणारा चेहरा पाठवा आणि उद्धव आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांना माझा देशविराम आणि आज जो एक भगवा जंजावात आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आमचे प्रभूजनपक्ष आदरणीय अमित चव्हाण सर सन्मान्य एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये आमचे सगळेच महायुतीचे सर्वच आमचे प्रमुख नेते आज पूर्णतः पूर्ण या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवालच महापौर बसण्याची पूर्ण पद्धतीने तयारी झालेली आहे या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू घटनेना मनापासून आभार की आपण एक या सगळ्या महापालिकेवर जय राम आणि आय लव महादेव जे काय विचाराचे जे महापौर बसवले त्यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्राकडे देशाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे साहेब दोन भाऊ एकत्र आले होते मुंबईतील मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई असं म्हटलं जात होत मात्र आता येऊन एकत्र आले ना दोन्ही एकत्र बसून संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट आहे बसायचं आणि पाकिस्तान मध्ये जायचं आणि अल्लाह अकबर म्हणत राहायचं पूरी जैसे मैंने पहले दिन से कहा था सब जगह एक भगवामय वातावरण था और अभी मेजॉरिटी मेयर की कुर्सी पे जय श्री राम और आई लव महादेव के विचार के सोच के हमारे मेयर सब जगह महायुति के बैठने की सारी पूरी तरीके से तैयारी है हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री भाऊ को ये मिला ये भगवा आशीर्वाद है महायुती अध्यक्ष रवि चव्हाण जी कोनाथ शिंदे जी को, दिल से अभिनंदन करण्या थँक्यू ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी कोकण एक्सप्रेस डिजिटल न्यूज दिल से लाईक कमेंट करा आणि शेअर करा, करा आणि